नमस्कार मित्रो हो मित्रो, खरीप हंगाम 2023 मध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भावांतर योजनेअंतर्गत शासनातर्फे प्रति हेक्टर 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये अनुदान जाहीर करण्यात आलेलं आहे. पण हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत काही जमा झालेलं नाही. शेतकऱ्यांना फक्त तारीख पे तारीख देण्यात येत आहे. सर्वप्रथम आधी 21 ऑगस्टला हे अनुदान जमा करण्यात येईल अशा प्रकारे सांगण्यात आलं. त्यानंतर 26 सप्टेंबर तारीख जाहीर करण्यात आली. त्यानंतर 5 ऑक्टोबर तारीख जाहीर करण्यात आली आणि आता ही तारीख परत बदलण्यात आलेली आहे. तर कोणत्या तारखेला नेमकं हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे आणि पहिल्या टप्प्यामध्ये किती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान जमा केलं जाणार आहे, काय नेमके अपडेट आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, खरीप हंगाम 2023 मध्ये सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे जे नुकसान झालेलं होतं, अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना bhavantar योजनेअंतर्गत प्रति हेक्टर 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये अनुदान हे शासनातर्फे जाहीर करण्यात आलेलं आहे. पण हे अनुदान अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये काही जमा करण्यात आलेलं नाही. हे अनुदान आता नेमकं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा केलं जातं या प्रतीक्षेमध्ये सर्व शेतकरी आहे. तर मित्रो, हे अनुदान आता 29 सप्टेंबर 2024 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. मित्रो हो, 29 सप्टेंबर 2024 रोजी कृषी पुरस्काराच्या वितरणाचा कार्यक्रम मुंबई येथे होणार आहे आणि याच कार्यक्रमातून bhavantar योजनेअंतर्गत सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये जे अनुदान दिलं जाणार आहे ते अनुदान वितरित केलं जाणार आहे. तर मित्रो हो, पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील जवळपास 41 लाख पेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान जे आहे ते जमा केलं जाणार आहे. मित्रो हो, आपलं जर अनुदान यादीमध्ये नाव आलेलं असेल आणि आपल्याला जर PM किसान व नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळत नसेल तर आपल्याला KYC करावी लागणार आहे. आपण जर KYC पूर्ण केला तरच आपल्या खात्यामध्ये हे अनुदान जमा होणार आहे. आपल्याला जर KYC करायचे असेल तर आपल्याला आपल्या मोबाईलवरून स्वतःला KYC करता येत नाही. आपली जर KYC पूर्ण झालेली नसेल तर आपण आपल्या गावच्या कृषी सहाय्यकांशी संपर्क करा. आपली KYC जी आहे ती आपल्या कृषी सहाय्यकांकडून पूर्ण करून घ्यायची आहे. आपली KYC पूर्ण करण्याचं काम जे आहे ते आपल्या गावचे कृषी सहाय्यक करणार आहे. त्यामुळे आपली KYC जर पूर्ण झाली तरच आपल्या खात्यामध्ये हे अनुदान जमा होणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, ज्यांना PM किसान व नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळत नाही अशा लाभार्थ्यांचं जर अनुदान यादीमध्ये नाव आलेलं असेल तर मात्र त्यांना KYC करणं गरजेचं आहे, तरच हे अनुदान त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रो हो, सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना शासनातर्फे bhavantar योजनेअंतर्गत जे अनुदान दिलं जाणार आहे या अनुदानाच्या वितरणासंदर्भातील ही होती महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. अशाच नवीन अपडेट, नवीन माहितीसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.